रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, ओवी क्रमांक 470 पासून. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर देतात. निरुपाधिक स्वरूपाचं लक्षण सांगताना पुढे बोलतात, हे सव्यसाची, या संसारूपी नगरात खरोखर मोजकी दोन पुरुषांची वस्ती आहे. ज्याप्रमाणे सर्व आकाशात फक्त दिवस आणि रात्र ही दोनच नांदतात, त्याप्रमाणे संसारूपी राजधानीत ही दोघेच राहतात. आणखी एक तिसरा पुरुष आहे, परंतु त्याला या दोघांचे नाव देखील सहन होत नाही, कारण तो येथे आला असता नगरासह या दोघांचा नाश करतो. परंतु या तिसऱ्याची गोष्ट सध्या राहू दे. अगोदर जे संसारूपी नगरात वस्ती करण्याकरता आले आहेत त्या दोघांविषयी सांगतो ते ऐक. त्यापैकी एक आंधळा वेडा पंगू असा आहे आणि दुसरा सर्व अवयवांनी परिपूर्ण आहे. परंतु हे दोघे एकाच गावात राहिल्यामुळे त्यांचा परस्पर स्नेह जडला आहे. त्यातील एकाचे नाव क्षर आणि दुसऱ्याचे नाव अक्षर. या दोघांनी संसारूपी नगर व्यापून टाकले आहे. आता क्षर म्हणून आहे तो कोण, अक्षर कशास म्हणतात, त्याची लक्षणे काय हेही तुला फोड करून सांगतो. या ठिकाणी शुद्ध परमात्म्यालाच क्षर अक्षराची संज्ञा दिली आहे. क्षर पुरुष संज्ञा करते वेळी माया कार्य महतत्वापासून तृणापर्यंत जो प्रपंच, तो क्षर म्हणजे प्रतिक्षणी नाश पावणारा आहे. त्याची उपाधी परमात्मा घेऊन क्षर पुरुष असे म्हटले आहे आणि येथून सर्व क्षर उपाधीचे वर्णन केले आहे. तर अर्जुना, महतत्वापासून गवताच्या काडीपर्यंत सर्व जे काही लहान व थोर चालणारे अथवा स्थिर, मन बुद्धी यांना समजणारे, जे पंचमहाभूतांनी बनलेले, नावारूपात येणारे, सत्व रज तम या तीन गुणांच्या टाकसाळीतून आलेले, त्या सोन्याने म्हणजे पंचमहाभूताने भूताकृतीचे नाणे तयार होते. ज्या शरीररूपी कवड्यांनी काळाला जुगार खेळता येते, विपरीत ज्ञानाने जे जाणता येते व जे प्रतिक्षणी उत्पन्न होऊन लय पावते. अरे भ्रमाच्या अरण्यात शिरून सृष्टीरूपी अवयव जे उत्पन्न करते, फार काय सांगावे, त्याला जग असे म्हणतात. जे सातव्या अध्यायात 8 प्रकारच्या प्रकृती रूपाने वर्णन केले आहे आणि 13व्या अध्यायात 36 प्रकारच्या क्षेत्राच्या रूपाने वर्णन केले आहे. आता मागील गोष्टी तरी कशा असाव्या? याच अध्यायात वृक्षाकार रूपाची कल्पना करून जे तुला सांगितले ते सर्व साकार पदार्थ आपली राहण्याची गावे आहे अशी कल्पना करून त्यात व्याप्त होऊन त्या त्या आकाराने चैतन्यच बनले आहे.
विहिरीत पडलेले आपले प्रतिबिंब पाहून हा कोणी दुसराच सिंह आहे असे मानून रागाने त्याचा नाश करण्याकरता जसा सिंह विहिरीत उडी घालतो किंवा उदकामध्ये आकाश व्याप्त असूनही पुन्हा त्याच्यावर आकाशाचे प्रतिबिंब दिसते, तसे चैतन्य आपण स्वतः अद्वैत असून उपाधीच्या योगाने ते द्वैत रूप बनते. अर्जुना, याप्रमाणे आकारयुक्त नगरीची कल्पना करून आत्मा आपल्या स्वरूपाच्या विस्मृतीची त्या ठिकाणी निद्रा करतो. मग स्वप्नात जसा एखादा मनुष्य अंथरूण पाहून त्यावर निजतो, तसा आत्मा या जगात झोप घेतो. मग त्या निद्रेच्या भरात मी सुखी आहे, मी दुःखी आहे असा घोरत पडतो. अहंकार आणि ममता यांच्या कचाट्यात सापडून तो बरळतो. हा माझा बाप, ही माझी आई, मी काळा, मी गोरा, मी पूर्ण, मुलगा, संपत्ती, स्त्री ही माझी, याप्रमाणे स्वप्नाच्या आधाराने स्वर्ग संसार या रानात धावणारे जे चैतन्य त्याला अर्जुना क्षर पुरुष असे म्हणतात. आता ज्याला क्षेत्रज्ञ असे म्हणतात व ज्या दशेस सर्व जग जीव असे म्हणते आणि जो आत्मस्वरूपाच्या विस्मृतीने सर्व भूतात संचार करतो त्या जीवात्म्याला क्षर पुरुष असे म्हणतात. कारण तो स्वस्वरूपाने परिपूर्ण आहे म्हणून त्याला पुरुष हे नाव प्राप्त झाले आहे. शिवाय तो देहात वास करतो म्हणूनही त्याला पुरुष असे नाव आहे. आणि उपाधी तादात्म्य संबंधाने त्याच्यावर क्षरपणाचा हा खोटा आळ आला आहे. ज्याप्रमाणे हलणाऱ्या पाण्यात चंद्राचे प्रतिबिंब हलले असे वाटते, त्याप्रमाणे विकाराच्या उपाधीने आत्मा उपाधियुक्त भासतो. नंतर तेच हलणारे पाणी नाहीसे झाल्यावर त्यात चंद्राचे प्रतिबिंबही नाहीसे होते. त्याप्रमाणे उपाधीचा नाश झाल्यावर चैतन्य सुद्धा दिसेनासे होते. याप्रमाणे उपाधीच्या योगाने चैतन्यास क्षणिकत्व प्राप्त होते. असा कमीपणा आल्याने त्याला क्षर असे म्हणतात. अशा प्रकारे सर्व जीव चैतन्यास क्षर असेच म्हणावे. आता अक्षराची लक्षणे कोणती तीही उत्तम प्रकारे सांगतो.